नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. महावाचन उत्सव 2024 करिता प्रत्येक शाळेने आपापल्या शाळेची नोंदणी केलेली आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची नोंदणीसुद्धा करत आहेत. परंतु काही कारणास्तव विद्यार्थ्यांची नोंदणी व्यवस्थितपणे होत नाही आहे किंवा व्हिडिओज म्हणा किंवा इमेजेस अपलोड होत नाही आहेत. तर या संदर्भात अनेक जणांनी प्रश्न विचारलेले आहेत. तर आज आपण कशाप्रकारे विद्यार्थ्यांची नोंदणी करायची, त्यांचे इमेज, निबंध वा फोटोज, PDF किंवा व्हिडिओज कशाप्रकारे अपलोड करायचे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चूज फाईल असं दोनदा आलेलं आहे बघा. तर पहिल्या चूज फाईलमध्ये काय घालायचं आणि दुसऱ्या चूज फाईलमध्ये काय घालायचं हे बघूयात. पियुष गावर नावाचा इयत्ता चौथीमध्ये शिकणारा हा विद्यार्थी आहे. त्याने खोडकर ससा हे पुस्तक वाचलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्याने नेमकं काय वाचलेलं आहे याची माहिती त्याने कागदावर लिहिलेली आहे. तर तो विद्यार्थी चौथीत आहे. त्याचा रोल नंबर, त्याचप्रमाणे त्याला मिळालेले गुण या ठिकाणी दिलेले आहेत आणि शाळेचं नाव, त्याचप्रमाणे वर्ग शिक्षकाची स्वाक्षरी आणि मुख्याध्यापकाची स्वाक्षरी आणि शिक्कासुद्धा त्या ठिकाणी येईल. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शब्दमर्यादा आहे 50 ते 60 शब्द. या लेखनाची फोटो आपल्याला चूज फाईल वनमध्ये ॲड करायची आहे किंवा PDF जर तयार केली असल्यास PDF स्वरूपातसुद्धा त्या ठिकाणी ॲड करायचं आहे. अशा प्रकारचा निबंध नसल्यास अशा प्रकारचा फोटो चूज फाईल वनमध्ये आपल्याला ॲड करता येईल. चूज फाईल टूमध्ये एका मिनटाच्या आत असलेला व्हिडिओ वा एका मिनटाच्या आत असलेला ऑडिओ अशा प्रकारे क्लिप त्या ठिकाणी आपल्याला ॲड करता येईल.
माझे नाव पियुष आहे. मी चौथीत आहे. मी खोडकर ससा पुस्तक वाचलो. यामध्ये कालूताई.
माझे नाव पियुष आहे. मी चौथीत आहे.
अशा प्रकारे वाचलेल्या पुस्तकाची माहिती विद्यार्थी सांगेल आणि ती आपल्याला रेकॉर्ड करून घ्यायची आहे आणि ती क्लिप एका मिनटाच्या आत असली पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. फाईल टूमध्ये ऑडिओ किंवा व्हिडिओ दोनपैकी एक क्लिप आपल्याला ॲड करायची आहे. शेवटी मार्क्स द्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस आहे. अजूनही जर आपण विद्यार्थी नोंदणी केली नसेल तर विद्यार्थी नोंदणी कशी करायची या संदर्भात असलेल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या काही समस्या असल्यास कॉमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.